नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आपण भागवत बोनकर, अ, पाचोड, अम, तालुका जिल्हा संभाजीनगर, अ, यांना अ, बोरवेलचा पॉईंट अ, दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण यांना दिला होता. तर अ, या पॉईंटमध्ये आपण आपलं जे जर्मन टेक्नॉलॉजीचं ग्राउंड डिटेक्टर आहे, तर या डिटेक्टरच्या साह्याने आपण त्यांना हा पॉईंट आपण या ठिकाणी दिला होता. तर या पॉईंटसाठी अं, सर्वसाधारण तीन लाईन डिटेक्ट झाल्या होत्या, ज्यामध्ये अंदाजे ऐंशी फूट, एकशे साठ फूट, दोनशे चाळीस फूट आणि शंभर फूट स्टोरेज असा तीनशे वीस फूट अ, बोर करायच्या सूचना आपण त्यांना दिल्या होत्या. आणि त्यांनी लगेच अ, संध्याकाळी या आपण दिलेल्या पॉईंटवर अ, गाडी लावली आणि या बोरला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर त्यांना आपण सांगितल्याप्रमाणे अ, पहिलं झरा जो आहे, पहिलं पाणी हे त्यांना पंच्याण्णव फुटावर अ, हे डिटेक्ट झालं. पंच्याण्णव फुटावर पहिलं पाणी त्यांना मिळालं. त्यानंतर एकशे ऐंशी फुटावर त्यांना अ, दुसरं पाणी मिळालं. त्यानंतर दोनशे सत्तर फुटावर त्यांना या ठिकाणी अ, तिसरं पाणी अ, या ठिकाणी मिळालं. त्याचा व्हिडिओ आपण अ, बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगितल्याप्रमाणे एकदम भरपूर असं पाणी त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण अंदाजे विहीर बोर पॉईंट न करता आपण मशीनच्या साह्याने, म्हणजे जर्मन टेक्नॉलॉजीचं डिटेक्टर असेल, त्यानंतर स्कॅनर असेल, पितळी रॉड, लोखंडी रॉड, नारळ या सगळ्या पद्धतीनं आपण बोर पॉईंट चांगल्यात चांगला काढून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर अंदाजे पैसे न घालवता कृपया आपण योग्य तो पॉईंट काढून घ्यावा ही सर्वांना विनंती आहे. संबंधित शेतकरी ज्यांना या पॉईंटला पाणी लागलं त्यांचा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव शेहेचाळीस त्र्याहत्तर पंचेचाळीस पंचावन्न. आणि ज्यांना कुणाला विहीर बोर पॉईंट घ्यायचा असेल किंवा जुना बोरवेल कॅमेरा सोडून चेक करायचा असेल अशांनी पंच्याण्णव सत्तावीस डबल झिरो एक्क्याऐंशी त्र्याण्णव किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.